शुभ प्रभात सर्वांना. तर बघा सकाळी सकाळी वातावरण कसं झालेलं आहे, ऊन बिन पडलेलं आहे, टकाटक. आलेलो आहे बाहेर फिरायला. तर आम्ही जायचं बाहेर, काय खाणार आहे?
बाहेर कॉटन कॅन्डी घ्यायची आहे मला.
कॉटन कँडी. बाहेर तुला काय खायचं आहे? काय खाणार?
मम्मी पैसे नाही.
भैया कन्फ्यूज झालेला आहे. चलो let's go. तर आम्ही आलेलो आहे बाहेर, भैया आणि मी आलेलो आहे स्कूटर घेऊन. तर बघूया आता भैया कसा स्कूटर खेळतोय, किती वेळ खेळतोय. तर बघूया, सारखं म्हणतोय इकडे जाऊया आणि तिकडे जाऊया. तर आता बघूया, बघा किती छान खेळतोय स्कूटर. तर भैया भरपूर लवकरच स्कूटर शिकला होता. तर आता तुम्ही बघू शकता किती छान स्कूटर खेळतोय तो. भैया सर्वात महत्त्वाचं म्हणजे की स्कूटर ज्या दिवशी आणली त्याच दिवशी शिकलेला होता आणि त्याला लव लगेच तो अडॅप्ट करतो आणि लगेच शिकतो. तर तुम्ही बघू शकता आता थोडी त्याची एनर्जी कमी पडत असेल, पण तो बऱ्यापैकी खेळतोय. आता मला वाटतं की इथं स्पीड ब्रेकर आलेला आहे. तर बघा इथं आता कसा करतोय. आणि स्पीड ब्रेकरवर प्रॉब्लेम एक आहे, थोडंसं गाडी उलटी होऊन जाते त्याची. तर बघा त्यानं व्यवस्थित गाडी घेतलेली आहे. तर त्याला सगळं कळतं आहे आता वळवायचं वगैरे, कुठं थांबायचं, काय करायचं, कसं घ्यायचं, कारण तो पडला आहे दोन चार वेळा, तर त्याच्यामुळे त्याला सगळं कळतं आहे आता. तर आता पुढे पण एक स्पीड ब्रेकर येतो आहे बघा, तर तिथून बघूया आपण आता कसं जातो आहे. तर बघा आत्ता तरी चालला आहे व्यवस्थितरित्या आणि त्याच्या त्याच्या पद्धतीने तो जातो, म्हणजे की जास्त गडबड पण नाही करत आणि जास्त फास्ट पण नाही जात. आणि जेव्हा त्याला चालवायचं असतं तेव्हा तो खाली उतरूनच चालतो. आता बघूया स्पीड ब्रेकर येत आहे. आता आम्ही आलेलो आहे क्लब हाऊस एरियामध्ये. तर बघा आता भैयाला बाहेर न्यायचं आहे. भैया तिकडल्या बाजून चाललेला आहे. पूर्णच ट्रान्सपरंट असल्यामुळं भैयाला समजलं नाही कुठं डोअर आहे. तर आता भैयाला इकडं बोलवलेलं आहे. तर बघा ह्या बाजून आता डोअर आहे ओपन जो आहे तो. तर आता आम्ही इथून बाहेर जाणार आहे. तर बघूया आता भैया कसा खेळतोय स्कूटर. बघा प्ले ग्राउंड एरियामध्ये आलेलो आहे आम्ही. तर आता इथं भैया खेळणार आहे. बघूया आता भैया कसा खेळतोय.
आज मी आलेले आहे माझ्या फेवरेट ठिकाणी. इथे खूप छान अशी फुलं असतात मोगऱ्याची किंवा याला जाईची फुलं सुद्धा म्हणू शकतात. बघा आता जाईच्या फुलांचा सीझन हळूहळू येत आहे इथे आणि इथे खूप जास्त फुलं लागलेली आहेत.
तर प्रिया आल्यानंतर फक्त फुलंच दाखवत बसते, त्याच्यामुळे मी आलेलो आहे इकडं भैयाला घेऊन. तर बघा भैया आता आमचा खेळायला लागलेला आहे. एकटाच आहे, गर्दी खूप नाही आहे, कारण थोडंसं टायमिंग जे आहे ते दुपारचं आहे, तर त्याच्यामुळे कोणी मुलं पण नाहीत.
चप्पलच काढ जा,
I think एक दोन मुलं आहेत. तर तो बघा एक मुलगा आलेला आहे, आता बघूया.
जा भैया.
शूज ठेव.
चपाती करतोय बघा आमचा भैया. चपाती केवढी केली आहे भैयाने, एवढी चपाती केली आहे. छान केली रे भैया तू चपाती, चपाती छान केली, छान, व्हेरी गुड. प्रिया काय करायला तू?
चपाती.
चपाती चहा, ओके.
हम्म.
तर करा करा लवकर. बघा चहा चपाती मी आज खाणार आहे. चपाती रेडी झालेली आहे. हो काय मिळालं तुला? दाखव सर्टिफिकेट. Very good. बघा अरवीला आम्हाला कशा रस्त्यानं जाताना भयाला दिसलेली कोंबडी, तर भयानं हट्ट केला मला कोंबडी दाखवा म्हणून. तर मी आलेलो आहे त्याला कोंबडी दाखवायला. तर आतमध्ये कोंबडी दाखवलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही आलेलो आहे पुढं थोडंसं गार्डनमध्ये. तर इथं बघा मस्तपैकी झोका आहे. तर भैया झोक्यात बसून बसून कंटाळला, तर मला उतरा म्हणला, मी उतरलं त्याला. आता खाली तर किती वेळ थांबतोय बघूया, नाहीतर परत आणि ओरडायला चालू करतोय, चला पप्पा चला पप्पा. तर बघूया, तो जोपर्यंत ओरडत नाही तोपर्यंत आम्ही झोका खेळणार आहे आणि त्याच्यानंतर जाणार आहे. बघूया काय होतंय. बटन दाब, दाब बटन, दाबलं बटन. चला.
आरुषीचं पण नाही का?
हो आरुषीचं पण सेम.
हा पप्पा, तुझा ब्रश खराब झालाय.
हो माझा ब्रश खराब झाला म्हणून मी न्यू आणला.
न्यू न्यू घेतलाय.
हो
मग ह्याने आता
आपले टीथ क्लीन करण्यासाठी घेतला, टीथ आपले बाहेर येतात.
मला पण नवीनच घे.
हो तुझा खराब नाही झाला ना, पण तुझा आहे की चांगला आहे, बाहेरच पण चांगला आहे टूथब्रश.
मग मम्मीचा खराब झालाय.
मम्मीचं पण आहे, माझा खराब झाला होता का म्हणून मी ब्रश घेतला.
होय, खराब खेळायला मम्मानी.
चला बाहेर आहे. भैयाला वाटलं आईस्क्रीम आहे, मला हट्ट करून तो घेतलेला आहे आणि बसलाय मांडी घालून फर्स्ट क्लास आईस्क्रीम खायचं म्हणून. आता त्याचं एक्सप्रेशन पण बघा. खरं भैया, कारण त्यानं हट्ट केला नाही तर मी दिलं नसतं. हो काय झालं, खावा की. मग आता कसं मागून घेतलं तू? असं खायचं चमच्यानं असं नको नको. विचार केल्यानंतर दही दही म्हणल्यानंतर आता भैया घेणं झालेलं आहे, कारण त्याला समजलेलं आहे. कर भैया पुढे ये भैया रे, भैया पुढे या, पुढं मागं नाही थांबायचं तिथे. तिला सायकल चालवू दे की. हां तू इकडे ये भैया, तू इथून इथून वळवायचं. अरे तिकडून वळव, तिकडं वळव, हां वळव तिकडं.
वळव. हां, व्हेरी गुड, बरोबर. हम्म, जाऊ दे आता, जाते. Good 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 good. जावा आता तिकडून फिरून यायचं लांबून. जावा बघू.
दोन्ही चप्पल.
ऋतूची चप्पल पडली. ये लवकर, ये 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 ये, नीट नीट ये लवकर. अरे इकडं मध्ये घ्या ना. हम्म, छान. उड्या मारायला नाहीत, उड्या मारत नसतात. <laughs> हम्म, दीदी आली बघ, दीदी आली, दीदी आली. आली का दीदी? तुझा तिकडं वळ तर वळवून आण जा तिकडून, असं वळवून आण गाडी. जावा दीदी, फास्ट पळव की, फास्ट पळवायचीस ती. हां, आता कशी पळते बघ बरं. फास्ट न्यायची. जा तू तिकडे, जा जा तिकडे, ने तिकडे जाऊ द्या. अरे <laughs> जा लवकर, पळव पळव. हम्म, जाऊ द्या, जाऊ दे, जाऊ दे. हम्म, जावा.
आरवी आता शिकलेले आहे सायकल, फक्त तिला ब्रेक मारता येत नाही आता.
लगेच यायचं.